सरकारला विनंती आहे की मराठा समाजाचा प्रश्न हा 20 तारखेच्या आत निकाला काढावा. रविकांत तुपकर. मराठा आरक्षणासाठी ज्यांनी जीवाची बाजी पणाला लावून मराठा समाजाला एकत्र केलं ते जरांगे पाटील त्यांना भेटण्यासाठी आलेलो आहे. महाराष्ट्रातील शेतकऱ्यांचे काय प्रश्न आहेत या विषयावर त्यांच्याशी चर्चा केली आहे. शेतकऱ्यांची किती गंभीर अवस्था आहे व शेतकऱ्यांच्या प्रश्नावर आम्ही सविस्तर चर्चा केली. सर्व लोक 20 तारीखला मनोज जरांगे पाटील यांच्यासोबत जात आहेत. सरकारला हीच विनंती आहे की ही वेळ काढू नये आणि मराठा समाजाचा प्रश्न 20 तारखेच्या आत निकाली काढावा, जेणेकरून मुंबईचे जीवनमान, महाराष्ट्राचे जीवनमान ठप्प होणार नाही. जरांगे यांच्या आंदोलनाला पहिल्या दिवसापासून आमचा पाठिंबा आहे, आमची भूमिका आहे. म्हणून मनोज जरांगे आणि त्यांच्या समर्थनार्थ आम्ही आमचे आंदोलन रद्द केले आहे. सुरुवातीपासूनच आम्ही मनोज जरांगे आणि मराठा आरक्षणाच्या बाजूने आहोत. मनोज जरांगे यांनी जी शेतकऱ्यांविषयी भूमिका मांडली ती योग्य आहे. तुकड्या तुकड्यांमध्ये शेतकऱ्यांच्या प्रश्नावर लढण्यापेक्षा आपण सर्वांनी एकत्र लढून उठाव केला, सरकारवर दबाव आणला तर शेतकऱ्यांना न्याय मिळेल. शेतकरी संघटनांनी आपले मतभेद विसरून हे एकत्र करावे आणि एकत्र यावे. प्रत्येकाचे मनसुबे वेगळे आहेत, परंतु आम्ही मनोज जरांगे यांच्या सोबतच असल्याचे स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे नेते रविकांत तुपकर यांनी सांगितलं.
मुळामध्ये मराठा आरक्षणासाठी ज्यांनी जीवाची बाजी पणाला लावून करोडो मराठ्यांना एकत्रित करण्याचा एक तो जगातला सगळ्यात मोठा इतिहास केला, ते चळवळीतले आमचे ज्येष्ठ सहकारी माननीय मनोज जरांगे पाटील साहेबांची आज मी दवाखान्यात भेट घेतली. मी त्यांची तब्येत चौकशी करण्याच्या निमित्तानं आलो, कारण आमच्या मध्यंतरी भेटच झाली नव्हती. आणि त्यांच्याशी बोलताना शेतकऱ्यांचे जे काही महाराष्ट्रातले प्रश्न आहेत त्या त्या प्रश्नांची ग्राउंड लेवलला फिरताना काय काय जाणवलं ते मी सगळं पाटलांशी त्या ठिकाणी शेअर केलं, त्यांच्याशी चर्चा केली आणि किती गंभीर अवस्था आहे शेतकऱ्यांची आणि सरकार कसं निगरगट्ट आहे, सरकार शेतकऱ्यांच्या बाबतीत कसं दुर्लक्ष करत आहे या प्रश्नावर आमची सविस्तर चर्चा झाली. 20 तारखेला करोडो मराठा लोक सगळे मनोज जरांगे पाटलांच्या नेतृत्वाखाली मुंबईला जात आहेत. तर मला असं वाटतं की सरकारनं ही वेळ मराठ्यांवर आणू नये आणि मराठ्यांना घुमवण्याचा फिरवण्याचा प्रयत्न करू नये. तातडीनं 20 तारखेच्या आत मराठा आरक्षणाचा प्रश्न निकाली काढावा, जेणेकरून या महाराष्ट्राचं आणि मुंबईचे जीवनमान ठप्प होणार नाही. सरकारची प्रचंड फाटलेली या सगळ्या काळामध्ये, कारण मुंबईला एवढे करोडो लोक एकत्रित येणं म्हणजे महाराष्ट्राचं जीवनमान ठप्प होण्यासारखं आहे. त्यामुळे ही वेळ मराठ्यांवर आणि मनोज जरांगे पाटलांवर सरकारनं आणू नये अशी आमची सरकारला नम्र विनंती आहे. त्याच्या आधीच या विषयाचा तोडगा निघाला पाहिजे.
तुम्ही एक सामाजिक संघटना असेल, शेतकरी संघटना म्हणून तुम्ही या आंदोलनात पाठिंबा देताय का? त्यांच्यासोबत चालणार?
आणि अगदी सुरुवातीपासूनच आम्ही पहिल्या दिवसापासून आमची भूमिका आहे.
मनोज जरांगे पाटील साहेबांच्या या आंदोलनाला आमचा पहिल्यापासून पाठिंबा आहे. अगदी डे 1 पासून आम्ही सोबत आहोत आणि त्यांच्या समर्थनार्थ आमचे शेतकरी आंदोलन आम्ही पोस्टपोन करून, रद्द करून आम्ही हे आंदोलन संपेपर्यंत किंवा त्याचं हे होईपर्यंत आम्ही आमचे आंदोलन सुरू केले नाही. सुरुवातीपासून आम्ही मराठा आरक्षणाच्या बाजून मनोज जरांगे पाटलांच्या सोबत आहोत आणि भविष्यात आम्ही त्यांच्याबरोबर राहू.
Bureau report, SBN Marathi, Chhatrapati Sambhajinagar.